तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तर आज मी निघालो माझी शालेय मैत्रीण वैष्णवीने चालू केलेल्या फूड कॉर्नर या फूड बिझनेसला भेट द्यायला. तर 4 वर्षाचा जॉब सोडून अचानक बिझनेस या क्षेत्रामध्ये तिनं पदार्पण केलं आणि आता तब्बल 1 वर्ष होत आलं आहे आणि नीट व्यवस्थित आता तिचा बिझनेस सेट झाला आहे. तर आज बोललो जाऊन आपण तिला भेटूया, काय कसं तिचा प्रवास, काय तिनं केलं, काय करते ती, ते सगळं नीट जाणून घेऊया. आणि हा रोड आत्ता मी दाखवतोय तो तिच्या शॉपपर्यंत पोहोचतो. तो रोड हा लक्षात ठेवा आणि एकदा नक्की व्हिजिट करा. तिथं पोहोचल्यावर मी तिला सगळं नीट व्यवस्थित डिटेलमध्ये सगळं विचारणारच आहे. तरी मी सांगतो की हा चिंचपोकळीचा रोड आहे, इथून सरळ जायचं, सरळ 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 आणि जो सिग्नल आहे तिथून युटर्न मारून परत एक मागे यायचं आहे. पब्लिक टॉयलेट आहे त्याच्या इथून आतमध्ये लेफ्ट गेल्यावरती एक गल्ली येते, त्या गल्लीमध्ये आपल्याला तिचं शॉप आहे. तर हा सिग्नल सोडून ह्याचा जो पुढचा सिग्नल आहे तिथून युटर्न घ्यायचा आहे. इथून युटर्न नव्हता म्हणून मी पुढून गेलो. तर ह्या सिग्नलला युटर्न घेऊन आता आपल्याला परत मागे जायचं आहे तेवढाच त्या सिग्नलपर्यंत. एक 100-250 मीटर आपण पुढं आलो तेवढंच आता आपल्याला मागे देखील जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की लेफ्ट साईडला पब्लिक टॉयलेट आहे आणि ते त्याच्या जवळच ही गल्ली आहे. ते फेमस स्पॉट म्हणजे याया प्ले झोन, हे लहान मुलांचं एक प्ले झोन आहे. तर त्याच्या बाजूलाच तिनं तिचं हे शॉप आहे ते ओपन केलं नाही. तर आता आपण तिथं पोहोचू आणि मग सविस्तर काय मेन्यू आहे, आजचं जेवण काय ते पण टेस्ट करू आणि त्याचसोबत सगळं तिला नीट व्यवस्थित विचारू. तर याया हे तुम्ही राईट साईडला पाहू शकता आणि त्याच्याच बाजूला जॉईंटच आहे ते इथं शॉप राईट साईडला पाहू शकता तुम्ही. आणि आता गाडी लावूया आणि आपल्या व्लॉगला सुरुवात करूया.
तर आत्ता आलो मी वैष्णवीच्या इथं श्री स्वामी समर्थ फूड कॉर्नर इथं आणि जेवणाची तयारी सगळी चालू आहे. हे कशा प्रकारे जेवण बनवत आहे ते सगळं मी एक हे करतो. आणि आत्ता वैष्णवीसोबत मग सगळं काही झालं की मग एक विचारूया, बाईट घेऊया तिची आणि मग काय कशी सुरुवात केलं तिनं, कसं म्हणजे मम्मी पप्पांचा सपोर्ट, घरच्यांचा सपोर्ट, परत एक जॉब क्विट करायचा आणि त्याच्यानंतर मग बिझनेस स्वतः चालू करायचा, ही आयडिया कशी आली तिला ते सगळं एक तिला विचारतो.
हा, इथे बघ. टेबलवर पण लावा.
तर आता जाणून घेऊया आपण वैष्णवीकडून आजचा मेनू. तर वैष्णवी, आजचा मेनू काय काय आहे आपला?
आज आपल्याकडे बटाट्याची सुकी भाजी आहे, हा आपला व्हाईट राईस आहे आणि भाजीमध्ये एक मुगाची भाजी आहे आणि मसाला डाळ आहे. त्यासोबत चपात्या आणि पापड सुद्धा.
ए ताई, भाजी दे ना मला. चपाती आहे मॅडम. तुझा बाप आहे.
बरोबर 1ला 10 मिनटं झालेत आणि लोकांची यायला सुरुवात देखील झाली आहे. तर जेवढीच लोक इथं येऊन जेवतात तर त्याच्यापेक्षा डबल टिबल पद्धतीने ही लोक पार्सल पण घेऊन जातात.
आपण पण बसूया जेवायला. आता आपण पण बसूया जेवायला. पापड, चपाती, मुगाची भाजी ग्रेव्ही, बटाट्याची सुकी भाजी आणि डाळ भात, लोणचं, कांदा आहे.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी विजय देवळेकर, श्री स्वामी समर्थ फूड कॉर्नरची ओनर. मी जेव्हा डिग्रीत होते तेव्हा मला सेकंड इयरला एक अपॉर्च्युनिटी आली ॲक्सिस बँकसोबत काम करायची. तर मी सलग एक 1.5 वर्ष ॲक्सिस बँकमध्ये काम केलं. त्याच्यानंतर माझा इंटरेस्ट थोडा मेडिकल लाईनसाठी जास्त होता, त्यामुळे मी डिग्रीनंतर 2 वर्षाचा DMLTचा कोर्स केला होता. त्याच्यानंतर मला 6 महिन्याची इंटर्नशिप सबर्बन डायग्नॉस्टिकमध्ये लागली होती. मी 6 महिने खूप चांगल्या पद्धतीने तिथे केलं, पण तिथे कसं होतं, इंटर्नशिप असल्यामुळे मला पे नव्हता. पण तरीही मी बोलले ठीक आहे, आपलं मनासारखं होतं म्हणून मी केलं. त्याच्यानंतर असं झालं की मला अपॉर्च्युनिटीज आल्या तिकडे काम करायचं किंवा अजून कुठे, पण 12-12 तासासाठी 8,000 9,000 अशी सॅलरी होती, तर त्यामुळे मला त्याच्यात काम नव्हतं करायचं होतं. मग मी खूप जॉब्स शोधले आणि मग नंतर मी एक वर्षभर काम केलं 2-3 लॅब्समध्ये. त्यानंतर मी असा एकदा विचार केला की ना मला वेळ मिळतोय ना काहीच नाही होत होतं माझ्या लाईफमध्ये, म्हणजे एक स्ट्रेसफुल एन्व्हायरमेंट पण झालं होतं आणि कसलंच काही नव्हतं, म्हणजे यायचा टाईम फिक्स नव्हता, जायचा टाईम फिक्स नव्हता, 3 शिफ्ट्समध्ये काम करावं लागायचं. त्यामुळे मी एकदा विचार केला की बिझनेस का नाही करायचा. त्यामुळे मी एकदा मम्मी पप्पांशी बोलले की मला बिझनेस करायचा आहे. तेव्हा माझ्या पप्पांनी मला एकच आधी विचारलं की तू शुअर आहेस का आणि तुला बिझनेस करायचा, तुला कोणत्या गोष्टीचा करायचा आहे. तर मी तेव्हा ठरवलं की जर बिझनेस करायचा आहे तर मी एक फूड टाईपमध्ये काहीतरी करणार, म्हणून मी हे जेवणाचं शॉप चालू केलं. आज मला शॉप चालू करून एक 11 महिने झालेले आहेत आणि 11 महिन्यामध्ये पहिले स्टार्टिंगचे जे 1-2 महिने होते त्याच्यामध्ये कस्टमर्स थोडेफार कमी होते, पण जसे जसे महिने वाढत गेले आणि लोक माझ्याकडे येत गेली, माउथ पब्लिसिटीमुळे आज माझ्याकडे दिवसाला एक 70 ते 80 लोक जेवतात. आणि हेही माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की जो माणूस माझ्याकडे एकदा जेवतो तो माझ्याकडे 100% दुसऱ्या वेळेस येणार म्हणजे येणारच. आता बिझनेस करायचं हे तर ठरवलं होतं, पण जेवणाचा बिझनेस करायचा आहे, मग त्याच्यासाठी भाजी कुठून आणायची, सगळं रॉ मटेरियल कुठून आणायचं, कसं काय करायचं, याची मला काही एक आयडिया नव्हती.
पण हळूहळू मला सगळं समजत गेलं. माझ्या पप्पांनी मला खूप ह्याच्यामध्ये साथ दिली की आपण वाशीवरून सामान भरू, इथून भरू, तिथून भरू, असं सगळं करत गेलो. परत भाजी आणायला मी एकटी जाते, एवढं सगळं भाजी आणते, सगळं करते. ह्याचं मला कधीच एक्सपिरियन्स नव्हता या सगळ्या गोष्टीचा की हे पण मला करावं लागेल. पण मी केलं, कारण की मला आता परत वळून जॉबकडे नाही जायचं. जे मला सॅटिस्फॅक्शन बिझनेसमध्ये आहे ते मला जॉबमध्ये नाही आहे. कारण की आता असं झालं आहे की मी एक दिवस पण शॉप बंद ठेवते तर मलाही असं वाटतं की अरे यार, का मी शॉप बंद केलं? आणि जे माझ्याकडे जेवतात तेही वाट बघत असतात की ही का शॉप बंद करते. आणि मला कॉल्स पण येतात त्या लोकांचे की आपने क्यों बंद रखा था, क्या हो गया ये. तर असं आहे की आज मी जर शॉप चालू ठेवेन तर लोक माझ्याकडे येऊन जेवतील आणि मी जर बंद केलं शॉप तर त्यांना इथे तिथे कुठेतरी खावं लागेल. आणि हे माझ्याकडे खूप असे एक्झाम्पल्स आहेत. जर मी शॉप बंद केलं तर असे खूप लोक आहेत की ज्या लोकांना वडापाव वगैरे खावे लागतात. कारण की असं आहे की माझ्याकडे जे मी विकते जेवण ते खूप मिनिमल चार्जेसमध्ये, म्हणजे 40 रुपये आणि 50 रुपये माझ्याकडे जेवण असतं. आणि माझ्याकडे जो खाणारा एक वर्ग आहे तो मिडल क्लास आणि वर्कर लोक आहेत. जे लोक असं आहे त्यांना परवडणारं आहे, जे डेली माझ्याकडे येऊन खाऊ शकतात. आज माझ्याकडे 70 ते 80 लोक जेवत आहेत. म्हणजे ह्याच्या मागचे एकच कारण की मी क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. जे मी घरी जेवण बनवते, जे मी घरी खाते आणि जे सामान घरी जेवते तेच मी इथे पण बनवते. तेच तेल आणि तोच तांदूळ, तेच भाज्या, सगळं मी तेच आणते. मी असं कधीच पार्शलिटी करत नाही की घरी मी वेगळं करते आणि इकडे येऊन मी पाम तेलात वापरते, असं काहीच नाही. आपलं सगळं जेवण हे सनफ्लावर ऑइलमध्ये असतं. जे तांदूळ जे असतात ते बासमती दुबार असतात. डाळ जी असते ती एकदम चांगल्या क्वालिटीची डाळ असते आणि भाज्या ज्या असतात ते मी आदल्या दिवशी जाऊन फ्रेश आणते. तर भाज्या पण आणून नाही ठेवत, ग्रेव्हीज बनवून नाही ठेवत, काहीच आपल्याकडे असं स्टोअर केलेल्या कोणत्याच गोष्टी नसतात. आणि दररोज आपला वेगवेगळा मेन्यू असतो. फक्त संडेला आपलं दुकान बंद असतं, कारण की आपल्याला आठवडाभराची तेव्हा तयारी करायची असते. माझ्याकडे डेली बेसिसमध्ये व्हेज थाळी असते आणि प्रत्येक शनिवारी पुलाव असतो. तर व्हेज थाळीमध्ये आपल्याकडे एक ओली भाजी असते, एक सुकी भाजी असते, राईस असतो, डाळ असते, पापड, लोणचं आणि 4 चपात्या अशी आपली एक व्हेज थाळी असते. आणि पुलाव ज्या दिवशी असतो त्या दिवशी पुलाव आणि एक ग्रेव्हीवाली भाजी असते आणि त्याच्यासोबत चपातीसुद्धा असते. आपल्याकडे असं आहे की फक्त भाजीसुद्धा मिळते, डाळ भात भाजीसुद्धा मिळते आणि म्हणजे जसं तुम्हाला हवं तसं आपण देऊ शकतो. पण माझ्याकडे फक्त प्युअर व्हेज आहे, मी नॉनव्हेज बनवत नाही. जिकडे मी काम करत होते तिथे मोस्ट ऑफ सगळीकडे असं.